माणूस म्हटलं की माणसाला प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. मात्र काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की या येणाऱ्या समस्यांमुळे माणूस पूर्णपणे हतबल होऊन जातो. त्याला काय करावं काय कळत नाही. मग अशा वेळेस जेव्हा आपल्या समस्या निवारण्यासाठी कोण मदत करीत असेल तर तो प्रत्यक्षात देवच असतो. कल्याण पश्चिम इथल्या गोवा नाका इथे महाकालीचा दरबार भरतो. पम्मी गुरूमाता यांच्या या महाकालीच्या दरबारात मंगळवार आणि शुक्रवारी मोठ्या संख्येनं भाविक अतिशय दूर होऊन येतात आणि इथे आल्यानंतर नागरिकांच्या समस्या अगदी सहजपणे सुटतात. त्यामुळे पम्मी गुरूमाता यांच्या या महाकाली दरबाराची आता सर्वत्र मोठ्या प्रमाणात ख्याती पसरलेली आहे.